या सरकारले माझ्या सांगणं आहे, अरे तुम्ही हमी भाव देत नाही, तुम्ही कृषी क्षेत्रात पीएचडी करणाऱ्या संशोधकांना निधी उपलब्ध करून देत नाही, तुम्हाला आठवेतन लावायला पैसे आहे ते बरोबर जमते तुम्हाला, आणि शेतकऱ्यांना असे मारता आणि तसंही मारता आणि संशोधन करायला पैसा देत नाही. अरे एकोणीसशे साठ मध्ये हरित क्रांती आले, हे वेगळ्या प्रकारचे तांदूळ, बासमती तांदूळ कुठून आले, हे वेगवेगळ्या व्हेरायटीचे गहू कुठून आले, हे सोयाबीन कुठून आलं, हे ता वांगे कुठून आले, हे टमाटे कुठून आले, हे सगळं संशोधनातूनच आलं ना. आणि या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री साहेब म्हणतायत की संशोधन करून पीएचडी करून काय दिवे लावणार आहे? अरे बाकीच्या देशात जाऊन पहा, ब्राझीलमध्ये, इस्रायलमध्ये, इस्रायलमध्ये सगळं वाळवंट असूनही तिथं शेती चांगली आहे, कारण तिथले सरकार हे शेती संशोधनाला प्राधान्य देते. आणि आपल्या देशात या दोन वर्षापासून यांनी संशोधनासाठी फेलोशिप देणं बंद केले, पैसा पुरवणं बंद केला. अरे लाज वाटली पाहिजे तुम्हाला. हे सारथी, बार्टी, महाज्योती, अमृत, आरटी जे काही आहे त्यातून जो फेलोशिप मिळे ते या सरकारनं नजरेच्या आड करून ठेवलं, दुर्लक्ष केलं. अरे एकोणीसशे साठ मध्ये खाले नव्हतं तर अमेरिकेतून आणलं. या देशात आता कृषी संशोधकांनी हरित क्रांती आणली, व्हाईट रेव्होल्युशन आणलं, गोल्डन रेव्होल्युशन आणलं, दुधाचं उत्पादन वाढवलं. लाल कांदे, पांढरे कांदे हे कुठून आले? हे संशोधनातूनच आले ना. आणि तुम्ही म्हणता की काय दिवे लावणार आहे? अरे हे जे शेतीवर अभ्यासक आहे, संशोधन करून राहिले, त्याला तुम्ही हलक्यात घेऊन राहिले. म्हणजे शेतकऱ्यांना जिवंत मारायचा विचार आहे का तुमचा? अरे शेतीत उत्पादन खर्च वाढला तर उत्पन्न वाढलं ना, तर हे संशोधकांमुळेच झालं ना. त्या संशोधकांना, अभ्यासकांना तुम्ही निधी उपलब्ध करून द्या ना, या बियाण्यात प्रगती होऊ द्या ना. तुम्ही हमी भाव देत नाही, तुम्ही संशोधनासाठी पैसा पुरवत नाही, तुम्हाला आठवेतन लावायला पैसा आहे. अरे येणाऱ्या काळात पृथ्वीचं तापमान वाढणार आहे आणि तापमानामुळे वातावरणात बदल होणार आहे आणि त्या वातावरणात बदल होईल त्यासाठी नवीन पीक बनवा लागन आणि त्या पीक बनवासाठी, बियाणं बनवासाठी निधी उपलब्ध करून द्या लागन, त्यांना पैसा पुरवा लागन, त्यांना संशोधन करा लागन. पण या सरकारने दोन वर्षापासून फेलोशिप देणं बंद केले, निधी उपलब्ध करून देणं बंद केला. अरे तुम्हाला लाज वाटली पाहिजे. कृषी प्रधान देश म्हणता आणि कृषी संशोधकांनाच रस्त्यावर आणता. अरे नंबर वन रँकचे पोरं आंदोलनाला उतरले, त्यांनी शिकाव की इकडे मराव. अरे कृषी क्षेत्रात सगळ्यात दर्जेदार उत्पन्न व्हासाठी चांगलं बियाणं पाहिजे, त्यासाठी तुम्ही पैसा पुरवत नसाल तर लाजीरवाणी गोष्ट आहे. तुम्ही नावाचे सत्तेधारी आहे, कामाचे काहीच नाही आहे. तुम्ही आश्वासन देता की पंधरा दिवसात आम्ही तुम्हाला तुमची पूर्तता करणार आणि तुम्हाला निकाल लावल्याशिवाय राहणार नाही. शब्दाचे बोल हवेवर उडले आणि आमचे संशोधक वाऱ्यावर राहिले.